हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक छान असा घरच्या कोंबड्यांचा अपडेटचा व्हिडिओ. तर मस्तपैकी आपले सगळे पक्षी बाहेर सोडलेले आहेत आणि इकडे तिकडे मस्तपैकी फिरून खात आहेत मित्रांनो. आणि जास्त मला तर त्यांचा ताव गवतावरती आहे आणि गवत खाण्यामध्ये, उकरून किडे वगैरे खाण्यामध्ये आता हे व्यस्त आहेत मित्रांनो. आणि मग विचार केला की चला तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवूया. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर मित्रांनो, Gavthi darbar to आपलं दुसरं यूट्यूब चॅनल आहे. जे नवीन आपले सबस्क्रायबर पाहत आहेत, ज्यांनी नवीन आपल्याला सबस्क्राईब केलं आहे, त्यांनी Gavthi darbar to या चॅनलला सबस्क्राईब करा. तिकडे तुम्हाला जास्त व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि इकडे कॉपीराईट किंवा स्ट्राईक येण्याच्या भीतीने आपण जास्त व्हिडिओ टाकत नाही मित्रांनो, तर तिकडे जास्त आणि डिटेल्समध्ये व्हिडिओ असतात. तर नक्की त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपलं Gavthi darbar नावाने इन्स्टा पेज आहे, त्या पेजलासुद्धा नक्की फॉलो करून घ्या मित्रांनो. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर सुरुवात करतो मित्रांनो व्हिडिओला. तर हा आपला गळाकाटू कोंबडा जो मल्टी कलरमध्ये आहे, त्याचा पाठीमागचा जो पीस आहे ना मित्रांनो, एक ब्ल्यू कलरमध्ये आहे आणि एक व्हाईट कलरमध्ये आहे. आणि साईडचे जो साईडचे दोन्ही प जे पीस असतात दोन्ही साईडचे, तर ते व्हाईट कलरमध्ये आहेत आणि अंगावरती ब्लॅक अँड व्हाईट असे पॅच आहेत मित्रांनो. पॅच छोटे आहेत आणि कमी आहेत, पण पॅच आहेत मित्रांनो. आणि त्याचेच ही पिल्लं आहेत मित्रांनो, मस्तपैकी तुम्ही बघू शकता. ब्लॅक अँड व्हाईट आणि दोन्ही एका ठिकाणी आहेत मित्रांनो. ब्लॅक आणि व्हाईट, ब्लॅक आणि व्हाईट असे एकत्र पॅच आहेत त्याच्या पा ह्याच्यावरती, पाठीवरती, सॉरी पोटावरती वगैरे खाली. आणि त्यापासूनच हे आपले पिलं झालेले आहेत. आणि मस्तपैकी गळाकाटूचा एक मस्त नर आपल्याकडे तयार होतोय मित्रांनो ह्याच कोंबडीपासून, उंच पायाचा आणि उंच मानेचा. एवढी सुंदर सुंदर पक्षी आपल्याकडे तयार होत आहेत आणि आपल्याला वाढवायचे आहेत मित्रांनो आता, का तर आपल्याकडे सी आर डी येऊन गेला आणि आपण पक्षी पण विकून टाकले. नाराज बऱ्यापैकी झालो होतो पक्षी एक्सपायर झाल्यामुळे. आणि त्यात पण आपली कोंबडी जी मी मागं तुम्हाला दाखवली होती ती कोंबडी मित्रांनो, खूप ह्या कोंबडीपेक्षा पण क्वालिटीची ती कोंबडी होती आणि तिचे उंच पायाची आणि उंच मानेची आणि मल्टी कलरची पण पिल्लं व्हायची मित्रांनो. तर ती आज गेली आपल्याला सोडून. तर मग आता हीच आहे आपल्याकडे आणि मेन हिचीच पिल्लं आता आपल्याला तयार करायची आहेत मित्रांनो. ही पण खूप उंच मस्त, तो एकदम तुरा बारीक आहे मित्रांनो, असं गावठीमध्येच एकदम व्यवस्थित क्लिअर आहे. पण हिची साईज खूप मस्त आहे, का तर अंडं पण मोठं होतं आणि त्या अंड्यांमधून हिला प्रॉपर आपण खायला प्यायला घातलं. आणि पक्ष्यांची वाढ ज्यावेळेस होत असते ना मित्रांनो, त्यावेळेस आपण त्या पक्ष्यांना खाद्य चांगलं दिलं पाहिजे. कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन ह्या सगळ्या गोष्टी प्रॉपर दिल्या पाहिजेत. त्यामध्ये तुम्ही जर तुमच्या पक्ष्यांची वाढ होत नसेल या अशा पिलांची, तर त्या पिलांना मित्रांनो तुम्ही अंडं बॉईल करून देऊ शकता. पण आपण कधीच अंडं बॉईल करून आणखीन तरी नाही दिलं, पण विदाऊट अंडं बॉईल करताच आपण देत असतो, का तर प्रॉपर त्यांना आपण कॅल्शियम, व्हिटॅमिन, प्रोटीन जे मिळेल ह्या गोष्टीचा विचार करूनच आपण त्यांना देत असतो. ही पिलं एकदम छोटी होती, का तर मल्टी कलर कोंबडीची अंडी होती आणि काही घरच्या कोंबड्या नव्हत्या, बाहेरून आपण आणलेल्या कोंबड्या. फक्त घरचा हा गळाकाटू ब्रीडर आणि त्याच्या अगोदर एक उंच पायाचा उंच मानेचा सुंदर देखणा आपण सिंधुदुर्गला दिला मित्रांनो, को मल्टी कलरचा कोंबडा, त्याची ब्रीड होती. तर बघू मित्रांनो, त्याच्यासारखा एखादा जर झाला तर आपली म्हणजे लॉटरीच लागणार आहे त्याच्यासारखा ह्यामधून झाला तर. सध्या तर ही एकदम एक सात पाच सात आठ दिवसाची पिलं आहेत आणि एवढी चुनचुनी झालीत ना मित्रांनो, आता हे हातात सापडत नाहीत, ह्यांना पकडायला गेलं तर सापडत नाहीत, एवढी असं एकदम ॲक्टिव्ह चुनचुनीत मस्त झालीत. आणि त्यात हा जो पांढरा एक दिसतोय बघा, ह्याच्यामध्ये एक पांढरा प्युअर पांढरा गळा कटू आहे दगडाच्या बाजूला, तर तो हे होत होता मित्रांनो, गुंगत होता. त्याला मग मल्टीव्हिटॅमिन वगैरे देऊन, अँटीबायोटिक देऊन एकदम त्यांना एका दिवसातच टकाटक झाला मित्रांनो, मस्त मस्त. आता एक पण आपलं पिलू दगावलेलं नाही, अकरा पिलं आहेत आणि अकराला अकरा खूप सुंदर सांभाळते मित्रांनो ती कोंबडी. पहिल्यांदाच आपण त्यांना अंड्यावरती बसवलं होतं त्या कोंबडीला आणि छान अंड्यांमधून तिने पिलं वगैरे काढलेले आहेत. आणि हा मित्रांनो आपण बाहेरून आणलेला कोंबडा आहे, एकदम मस्त ॲक्टिव्ह आहे, जास्त आवाज एकदम भारदस्त आहे त्याचा आणि जास्त ॲग्रेसिव्ह पण आहे मित्रांनो. आणि ही कोंबडी मित्रांनो, जी आपली कोंबडी एक्सपायर झाली होती ना, तिचं हे पिलू आहे, हिचं पाय तिला उचलून टाकता येत नाही, पाय बघा तुम्ही व्यवस्थित ती टेकवत नाही. इंजेक्शन वगैरे द्यायचं आहे, उद्धवनं सांगितलेलं इंजेक्शन आपल्याला द्यायचं आहे, त्याबद्दल पण मी तुम्हाला व्हिडिओ देईनच. आणि बघूया त्या इंजेक्शनचा काय इफेक्ट होतो. दोन आहेत मित्रांनो, एक तिचे मसल्स रिलीफ होण्यासाठीच एक इंजेक्शन आहे आणि एक कुठला तरी विटॅमिनचा डोस आहे मित्रांनो, तर ते आपल्याला इंजेक्ट करायचं हिच्या बॉडीमध्ये. पण ते दोन दिवस द्यायचा असतो, आज दिल्यानंतर आजच्याच टायमिंगला, उद्या पण उद्याच्या टायमिंगला सेम त्या टायमिंगला द्यायचा असतो. तर ते देऊया मित्रांनो आणि बघूया ही कशी होते. आणि ही अंडं पण घालते, पण एक चार दिवसाला एकदा, आठ दिवसाला एकदा असं अंडं घालते. जास्त वीक आहे मित्रांनो, आणखीन म्हणावा तसा स्ट्रॉंगनेस याच्यामध्ये आला नाही, पण बऱ्यापैकी कवर आहे. तर कशी वाटले ते नक्की सांगा, एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.